माणसाला काही ना काही छंद हवा, स्वप्नं हवीत, पुरी होणारी किंवा कायम अपुरी राहणारी. त्यातून तो स्वतःला हरवायला शिकतो, सापडायला शिकतो. हे हरवणं, सापडणं प्रत्येकाचं निराळं असतं. पतीपत्नीचं एकच एकमत असलं तर संसारात स्वर्ग निर्माण होतो. पतीपत्नीच्या ह्या हरवण्या सापडण्याच्या जागा एकच निघाल्या तर ते सुखदुःखाचे समान वाटेकरी होतील. दोघांच्या आशा, जागा किंवा स्वप्नं वेगवेगळी असतील तर प्रकृतीधर्मानुसार ते स्वाभाविक आहे. पण ते एकमेकांच्या टिंगलीचा विषय होऊ नये इतपत भान संसारात ज्यांना टिकवता येईल त्यांना संसारसुखाचं मर्म सापडेल. ज्यांना हे असं हरवता येत नाही ते रिकाम्या वेळेचे बळी होतात. रिकामा वेळ सैतानाचा.